नमस्कार मित्रांनो, राज्यातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेसह श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेच्या अंतर्गत पात्र असलेल्या दिव्यांग बांधवांना आता मासिक 2500 रुपये एवढे मानधन दिले जाणार आहे. आणि याच्याच संदर्भातील एक महत्त्वाचं असं अपडेट आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. तर चला मग व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, 3 सप्टेंबर 2025 रोजी पार पडलेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये राज्य मंत्रिमंडळाच्या माध्यमातून राज्यातील दिव्यांग बांधवांना मासिक 2500 रुपये मानधन देण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजनेअंतर्गत पात्र असलेल्या जवळजवळ 4.5 लाख लाभार्थ्यांना तर श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत पात्र असलेल्या 24,000 पेक्षा जास्त जास्त लाभार्थ्यांना आता या संजय गांधी निराधार अनुदान योजना व याचबरोबर श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या दोन्ही योजनेच्या अंतर्गत मासिक 2500 रुपयाचं मानधन दिलं जाणार आहे. आणि याच्यासाठी ऑक्टोबर 2025 पासून येणाऱ्या मानधनात वाढ करण्यासाठी राज्य मंत्रिमंडळाच्या माध्यमातून मंजुरी दिलेली आहे. मित्रांनो, लवकरच या संदर्भातील एक GR निर्गमित करण्यात येईल. याच्या अंतर्गत जे काही नवीन बदल असतील ते त्या GR मध्ये सांगण्यात येतील आणि त्याच्या बद्दलचा अपडेट देखील आपण नक्की जाणून घेणार आहोत. त्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.